VISHAL PATIL यांच्याकडून मविआ आघाडीतील काही नेत्यांवर नाव न घेता टीकास्त्र. आघाडीतील काही नेत्यांनी माझ्या विरोधात षडयंत्र रचले. आमचे पायलट विश्वजित कदम यांना माझ्यासोबत येऊ न देण्यासाठी प्रयत्न केला, पण विश्वजित कदम यांनी रिमोट कंट्रोलने निवडणुकीचं नियोजन केलं आणि माझा विजय झाला. आज आम्ही एकत्र आलोय. काँग्रेस एकसंधपणे आता कायम काम करत राहणार. यापुढे पुन्हा एकदा या जिल्ह्यातून राज्याचे नेतृत्व करण्यात येईल अशी परिस्थिती निर्माण होईल, असं आश्वासन SANGLI लोकसभेचे विजयी अपक्ष उमेदवार VISHAL PATIL यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आज वसंतदादांचा विचार हा धोक्यात आणण्याचा प्रयत्न कुणीतरी करायचा प्रयत्न करत होतो. आमच्या आघाडीतल्या काही नेत्यांनी सुद्धा जाणून बुजून ह्या ठिकाणी माझा पराभव होईल यासाठी षडयंत्र रचलं. हे षडयंत्र असं रचलं की आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळे व्यूहरचना रचल्या, भाजपबरोबर बैठका करून त्रास दिला गेला, पण जनतेने ओळखलं आणि जनतेने आम्हाला तारलं. जाणून बुजून आम्ही ज्या विमानात बसलोय त्याचे पायलटच आमच्या विमानातनं काढायचा प्रयत्न त्यांनी केला. आमचे पायलटना खालती उतरलं, पण आमचे पायलट एवढे सक्षम आहेत की विमानात न बसता सुद्धा रिमोट कंट्रोलनी माझं विमान त्यांनी दिल्लीला पोचवलं. आणि हे खूप मोठी गोष्ट आमच्या दृष्टीने आहे. ह्या पुढच्या काळात आम्ही एक संघ राहणार, एकत्र राहणार. ही जी एकी झालेली आहे ही तात्पुरती नाही आहे, ही कायमची एकी आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालती ही SANGLI पूर्णपणे काँग्रेसमय झाल्याशिवाय आणि ह्या SANGLIतनं राज्याचं नेतृत्व निर्माण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.